पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. खामगाव शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम थांबलीच पाहिजे. या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. खामगाव शहरात ही अतिक्रमण धारक
खामगावमध्ये अतिक्रमण मोहिमेला काँग्रेसचा विरोध. खामगावमध्ये नगर परिषदेकडून शहरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविण्यात येत असतानाच आता काँग्रेसने या मोहिमेला तीव्र विरोध दर्शविला आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघ समन्वयक ज्ञानेश्वर दादा पाटील, प्रदेश महासचिव धनंजय देशमुख, तालुकाध्यक्ष तेजेंद्र सिंग चौहान, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष स्वप्नील ठाकरे आणि कार्याध्यक्ष किशोर भोसले यांनी नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देत ही मोहीम तात्काळ स्थगित करण्याची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की सध्या पावसाळ्याची सुरुवात, शेतकऱ्यांच्या पेरणी हंगाम आणि शाळांचा प्रवेश प्रक्रियेचा काळ सुरू आहे. अशा वेळी अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केल्यास गोरगरिबांच्या उपजीविकेवर कुऱ्हाड चालेल. अनेक बेरोजगारांनी तुटपुंज्या भांडवलावर व्यवसाय सुरू केला असून हीच त्यांची रोजीरोटी आहे. त्यामुळे पर्यायी जागा उपलब्ध होईपर्यंत ही मोहीम थांबवावी अशी काँग्रेसची मागणी आहे. आता प्रशासन या मागणीवर काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा OTT news Marathi.
आज आपण इथे कशासाठी आलात?
खामगाव नगरपालिकेच्या वतीनं खामगाव शहरातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. खामगाव शहरातील अतिक्रमण धारक जी मंडळी आहे, रहदारीला अडथळा न होऊ देता जी आपला व्यवसाय थाटून आहे, ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि या बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठी संधी त्या ठिकाणी या अतिक्रमणधारकांची आहे. ते स्वतःची पोटाची खळगी भरण्याकरता त्या ठिकाणी अतिक्रमण करून आपला व्यवसाय थाटून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही अतिक्रमण हटाव मोहीम थांबवावी याकरता निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
काय मागणी आहे आपली आता?
आमची मागणी आहे की तात्काळ ही या ठिकाणी ही अतिक्रमण मोहीम थांबवावी आणि या सर्व अतिक्रमण धारकांना पर्यायी जागा त्या ठिकाणी द्यावी, त्यानंतरच ही अतिक्रमण मोहीम राबवावी अशी आमची म्हणणे आहे.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमच्या मागणी?
अगर जर समजा या ठिकाणी जर त्यांनी आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्ही यापुढे चांगलं तीव्र मोठं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे.